दमाणी नगर परिसरात ब्रिटिशांनी सन 1922 मध्ये बांधलेला ऐतिहासिक पूल आज तब्बल 103 वर्षानंतर पाडण्यात येत आहे आणि सोलापूरच्या इतिहासातील एक जिवंत साक्षीदार आता काळाच्या पडद्याआड जात असल्याची खंत सोलापूरकर व्यक्त करत आहेत. ब्रिटिशकालीन स्थापत्यकलेचा ठसा जपणारा हा पूल केवळ वाहतुकीचा मार्ग नव्हता, तर अनेक पिढ्यांच्या आठवणींना जोडणारा हा दुवा होता. शाळेत जाणारी पावलं, बाजारातली लगबग, सण उत्सवातील गर्दी आणि दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला हा पूल आज इतिहास जमा होतोय. पूल पाडण्याच्या क्षणी अनेक सोलापूरकर भावूक होताना दिसत आहेत. काहींनी तर मोबाईलमध्ये फोटो टिपत आहेत, तर काहींच्या डोळ्यात न कळत पाणी दाटून येत आहे. हा पूल म्हणजे आमच्या बालपणाचा भाग होता, अशी प्रतिक्रिया अनेक नागरिकांनी व्यक्त केली आहे. मात्र स्थित्यंतर, बदल आणि विकास ही काळाची गरज आहे याची जाणीवही नागरिकांमध्ये दिसून येत आहे. हा जुना पूल पाडून त्याच ठिकाणी नवीन, मजबूत आणि आधुनिक पूल बांधण्यात येणार असून तो सोलापूरच्या वाढत्या वाहतुकीसाठी अधिक सुरक्षित ठरेल, असा विश्वास सोलापूरकर व्यक्त करत आहेत. इतिहास मिटतो आहे, पण आठवणी जिवंत आहेत आणि त्या आठवणींच्या पायावर उभा राहणार आहे विकासाचा नवा पूल. दमाणी नगरचा हा पूल जरी आज अस्तित्वात नसला तरी तो सोलापूरच्या स्मृतींमध्ये कायमचा कोरला गेला आहे. Bureau report, Maazha Solapur news channel, Solapur.